कल्पना करा, जे ब्राह्मण दिवस रात्र यज्ञ, तप आणि मंत्रोच्चारात मग्न होते, तेच भगवान श्रीकृष्णाला ओळखूही शकले नाहीत.
हां.
पण त्यांच्या पत्नी, त्यांनी कोणताही तर्क न करता, कोणतीही अडचण न बघता आपल्या पूर्ण अंतःकरणाने कृष्णाला आपलं सर्वस्व मानलं.
अगदी.
मग खरी भक्ती ही कठोर विधिनियमातून येते का, की साध्या प्रेमाने भरलेल्या हृदयातून?
हाच तर प्रश्न आहे.
आज आपण अध्याय 23मध्ये जाणून घेणार आहोत कसं उपासमारीतून, यज्ञातून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेमातून सगळं बदलून गेलं.
Hello everyone and welcome to Book Podcast Zone.
Hi all, welcome to Book Podcast Zone.
मी नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका खूपच, म्हणजे खरंच विचार करायला लावणाऱ्या कथेवर बोलणार आहोत.
हो, एकदम इंटरेस्टिंग गोष्ट आहे ही.
बरोबर.
वृंदावनामधली.
बरोबर. जिथे साधेपणा आणि काय म्हणतात त्याला, मनापासूनची ओढ, ती मोठमोठ्या कर्मकांडांवर कशी भारी पडली याची ही कहाणी आहे.
एक्झॅक्टली. आपण पाहणार आहोत की काही विद्वान ब्राह्मण जे यज्ञात इतके रमून गेले होते की प्रत्यक्ष भगवंतालाच ओळखू शकले नाहीत, पण त्यांच्या पत्नींनी
त्यांनी मात्र केवळ श्रद्धेच्या जोरावर सगळं जिंकलं.
अविश्वसनीय आहे.
अगदी.
आणि यातून तोच प्रश्न पुन्हा उभा राहतो, खरी श्रद्धा म्हणजे नेमकं काय? ती फक्त नियमांच्या चौकटीत बसते?
की तिचा उगम थेट हृदयातून होतो.
बरोबर.
चला मग आज जरा या कथेच्या खोलात जाऊया, समजून घेऊया.
हो, वृंदावनातली एक अगदी साधी सकाळ, पण ती एका गहन आध्यात्मिक सत्याकडे कशी घेऊन जाते हे पाहण्यासारखं आहे खरंच.
खरे. तर सुरुवात होते वृंदावनाच्या त्या सुंदर रमणीय कुरणांमध्ये. सकाळची वेळ आहे.
डोळ्यासमोर येतंय ते चित्र, हिरवीगार गवतं, यमुनेचा शांत प्रवाह.
हो ना.
कृष्ण, बलराम आणि त्यांचे सगळे सवंगडी म्हणजे गोपाळ मित्र. ते तिथे काय करत आहेत? तर आपल्या गाई वासरांना चरवत आहेत. अगदी आयडिलिक सीन आहे. सगळं कसं शांत आणि सुंदर वाटतंय सुरुवातीला.
पण मग या शांततेत एक अगदी मानवी, रोजच्या जगण्यातली गोष्ट घडते.
कोणती?
भूक.
हां.
खेळता बागडता दिवसभर फिरल्यावर त्या गोपाळ मुलांना लागते कडाडून भूक.
अरे हो, किती रिलेटेबल आहे हे. दिवसभराच्या श्रमानंतर हे अगदी स्वाभाविक आहे.
मग मदतीसाठी नजर कोणाकडे जाणार?
अर्थातच कृष्ण आणि बलराम यांच्याकडे.
बरोबर. कारण या मित्रांना खात्री आहे की कुठलीही अडचण असो, कृष्ण काहीतरी मार्ग काढणारच. He is their leader, their friend.
आणि कृष्ण त्यांना निराश करत नाही. तो लगेच एक योजना आखतो, एक प्लॅन.
काय सांगतो तो?
तो म्हणतो, अरे ऐका, जवळच काही ब्राह्मण आहेत ना, ते एक मोठा यज्ञ करत आहेत. तुम्ही त्यांच्याकडे जा आणि सांगा की आम्हाला, म्हणजे मला आणि बलरामाला भूक लागली आहे.
म्हणजे कृष्णाने स्वतःसाठी आणि बलरामासाठी अन्न मागायला सांगितलं.
हो, तर काही अन्न मिळेल का असं तो सांगतो.
ओके, आता इथे थोडं थांबूया. हे ब्राह्मण एवढा मोठा यज्ञ का करत होते? काय उद्देश होता त्यामागे?
हा महत्वाचा प्रश्न आहे. वैदिक परंपरेनुसार असे यज्ञ हे विशिष्ट फळप्राप्तीसाठी केले जायचे.
जसं की?
स्वर्गसुख मिळवण्यासाठी किंवा मग जगातली जी एक व्यवस्था आहे, कॉस्मिक ऑर्डर म्हणतात ज्याला, ती टिकवून ठेवण्यासाठी.
अगदी.
पण या कथेच्या संदर्भात एक महत्वाचा मुद्दा किंवा ॲनालिसिस असा आहे.
काय?
जर या सगळ्या कर्मकांडात, या विधींमध्ये भगवंतावरचं खरं प्रेम, खरी भक्तीच नसेल,
तर मग हे सगळं फक्त एक बाह्य उपचार ठरतं, निरर्थक.
हो, जणू काही आपण फक्त वरवरचं काम करतोय, पण आतला गाभा, तो कोर पॉइंट, तोच हरवलाय. The essence is missing.
बरोबर. म्हणजे नुसते रिच्युअल्स फॉलो करणं पुरेसं नाहीये.
नाही. आणि अजून एक इंटरेस्टिंग, म्हणजे कदाचित टॅक्टिकल गोष्ट कृष्ण करतो.
कोणती?
तो मुलांना सांगतो की त्यांनी बलरामाचं नाव घेऊन अन्न मागावं.
अच्छा, फक्त बलरामाचं, कृष्णाचं नाही. का बरं असं?
यामागे कदाचित त्यावेळची सामाजिक रचना, म्हणजे सोशल हायरार्की कारणीभूत असू शकते.
कसं?
वर्णव्यवस्थेत बलरामाचं स्थान कदाचित म्हणजे कृष्णापेक्षा वेगळ्या अर्थाने अधिक प्रतिष्ठित मानलं जात असेल.
अच्छा, म्हणजे त्यांचं नाव घेतल्यावर दान मिळण्याची शक्यता वाढेल असं कृष्णाला वाटलं असेल.
हो, कदाचित. त्या काळात समाजात दान धर्माचे संकेत किंवा नियमही वर्णानुसार ठरलेले असत. So it might have been a practical move to navigate that social structure.
हां, हे पटण्यासारखं आहे. आपल्याकडेही आजही बघा ना.
हो ना.
आपल्या ओळखीतली किंवा समाजात मान असलेली व्यक्ती असेल तर आपण तिचं नाव घेतो कधी कधी कामासाठी.
अगदी. मदतीची गरज असताना किंवा काही परवानगी हवी असेल तर आपण प्रतिष्ठित किंवा वडीलधाऱ्या व्यक्तीकडे जातो. गावात जसं मानलेल्या व्यक्तीकडे किंवा देवळात जाऊन काही मागण्याची पद्धत असते.
बरोबर. यामागे एक सोशल अंडरस्टँडिंग असते की असं केल्यानं गोष्टी सोप्या होतात.
पण गंमत म्हणजे कृष्णाने इतका विचार करूनही त्या ब्राह्मणांनी पुढे काय प्रतिसाद दिला ते ऐकून धक्काच बसतो.
काय झालं मग? ती मुलं गेली ब्राह्मणांकडे?
हो, कृष्णाच्या सांगण्यानुसार ते गोपाळ मुलं त्या यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणांपर्यंत पोचतात आणि अत्यंत नम्रपणे हात जोडून ते विनंती करतात.
काय सांगतात ते?
ते स्पष्ट सांगतात, आम्हाला भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांच्यासाठी अन्न हवंय.
म्हणजे थेट देवाचं नाव घेतलं त्यांनी.
इतकंच नाही, तर ते हेही नमूद करतात की हे तेच कृष्ण बलराम आहेत ज्यांच्यासाठी तुम्ही ही यज्ञ करत आहात, जे सर्व देवतांचं मूळ आहेत, the very source of everything.
अरे बापरे, मग तर ब्राह्मणांनी लगेच होकार दिला असेल.
नाही, अजिबात नाही.
काय?
त्या ब्राह्मणांनी त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. Absolutely ignored them.
म्हणजे काय, पाहिलं पण नाही?
डुंकूनही पाहिलं नाही असं वर्णन आहे. ते इतके त्यांच्या मंत्रोच्चारात आणि यज्ञाच्या अग्नीत मग्न होते की जणू ती भुकेली मुले तिथे नव्हतीच. It was a complete cold rejection.
हे कसं शक्य आहे? प्रत्यक्ष देवासाठी अन्न मागत असताना असं दुर्लक्ष?
धक्कादायक आहे, पण घडलं.
इथे खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांचं फोकस कशावर होतं नक्की?
Rules, procedures.
हो, नियम, प्रक्रिया, मंत्रांचं अचूक उच्चारण, यज्ञाचं फळ कदाचित स्वर्ग किंवा इतर काहीतरी मटेरियल गेन.
पण ज्याच्यासाठी हे सगळं अट्टहास चालला होता तो परमात्मा कृष्णाच्या रूपात, म्हणजे त्याच्या दूतांमार्फत का होईना, दारात उभा असताना
त्याकडे त्यांचं लक्षच गेलं नाही.
कमाल आहे.
इथे केवळ ज्ञानाचा अभिमान नव्हता असं मला वाटतं, तर एक प्रकारची प्रोसेस फिक्सेशन होती.
Process fixation.
म्हणजे?
म्हणजे ते प्रक्रियेत इतके हरवले होते, त्या रिच्युअल्समध्ये इतके गुंतले होते की त्या प्रक्रियेचा मूळ उद्देशच विसरले. They were lost in the details, missing the divine presence right in front of them.
हे खूप खोल आहे.
आपल्या रोजच्या आयुष्यातही असं होतं, नाही का?
होतं तर.
एखाद्या मोठ्या प्रोजेक्टवर काम करताना आपण डेडलाईन्स, टार्गेट्स, प्रोसेसेस यात इतके अडकतो की त्या कामामागचा मूळ उद्देश, तो ह्युमन टच किंवा व्हॅल्यू क्रिएशनचा जो भाग असतो, तो कुठेतरी मागे पडतो, विसरून जातो आपण.
बरोबर. किंवा अगदी धार्मिक बाबतीतही.
तेच तर. एखाद्या सणाच्या किंवा पूजेच्या बारीक सारीक नियमांमध्ये, रिच्युअल्समध्ये आपण इतके गुंततो की त्यामागची भावना, तो आनंद, ती भक्ती बाजूलाच राहते.
अगदी. आपल्या महाराष्ट्रातच बघा ना, मोठे उत्सव असतात, जसे गणेशोत्सव किंवा नवरात्र. मग त्यात देव्हारा कसा सजवायचा, मूर्ती कशी असावी, पूजा कशी करायची, याचे नियम इतके महत्वाचे वाटू लागतात
की मूळ भक्तीचा फोकस हरवतो कधीकधी. जसं गणपतीच्या मूर्तीची उंची किती असावी यावर जास्त चर्चा होते, पण गणपतीच्या तत्वावर, त्याच्या शिकवणीवर विचार करायला वेळ नसतो.
बरोबर. या ब्राह्मणांचंही तसंच काहीसं झालं होतं. The form overshadowed the substance.
बिचारी ती मुलं किती अपेक्षा घेऊन गेली असतील.
स्वाभाविकपणे ती हिरमुसून, निराश होऊन कृष्णाकडे परत येतात. Imagine their disappointment.
त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं, साहजिकच आहे.
पण कृष्ण त्यांना धीर देतो. तो रागवत नाही त्या मुलांवर.
काय म्हणतो तो?
तो म्हणतो, अरे, असं होतच असतं. किती सहजपणे. नकार पचवायला शिका. Rejection is part of life, असं तो त्यांना समजावतो.
म्हणजे इथेही कृष्ण त्यांना एक महत्वाचा धडा शिकवतोय, लाईफ लेसन.
हो, पण तो इथेच थांबत नाही. तो फक्त समजावून शांत बसत नाही.
मग?
तो त्यांना एक नवीन दिशा दाखवतो. आता इथे कथेला एक मस्त कलाटणी मिळते, अ टर्निंग पॉइंट.
काय करतो कृष्ण?
तो म्हणतो, ठीक आहे, ब्राह्मण नाही ऐकले ना, हरकत नाही. आता तुम्ही त्यांच्या पत्नींकडे जा.
अच्छा, ब्राह्मणांच्या पत्नींकडे.
हो. आणि पुढे काय म्हणतो बघा, मला खात्री आहे त्यांची माझ्यावर खरी श्रद्धा आहे, त्या नक्की मदत करतील.
Wow, he knew their hearts. त्याला ठाऊक होतं की खरं प्रेम, खरी भक्ती कुठे मिळेल.
अगदी. He knew where the real connection was.
आणि कृष्णाचा हा विश्वास सार्थ ठरतो का?
हो, 100%. जेव्हा ही मुलं ब्राह्मणांच्या पत्नींकडे जातात आणि कृष्णाचा निरोप सांगतात, तेव्हा त्या स्त्रियांची प्रतिक्रिया बघा. ती अगदी 180 डिग्री वेगळी असते.
कशी? काय करतात त्या?
त्यांना प्रचंड आनंद होतो. Immediate joy and eagerness.
खरंच? कृष्णाचं नाव ऐकून?
हो. त्यांच्या पतींच्या त्या थंड, दुर्लक्ष करणाऱ्या वृत्तीच्या अगदी विरुद्ध प्रतिक्रिया. कृष्णाचं नाव ऐकताच त्यांचे चेहरे उजळतात, जणू काही त्यांना काय हवं ते मिळालं.
अमेझिंग. आणि मग त्या काय करतात? फक्त आनंद व्यक्त करतात की काही कृती पण?
कृती.
त्यांची कृती तर आणखी प्रभावी आहे.
काय करतात त्या?
त्या एक क्षणही वाया न घालवता यज्ञासाठी जे वेगवेगळे पदार्थ तयार केलेले असतात ना,
हो, जे ब्राह्मणांनी यज्ञासाठी ठेवलेले असतात.
बरोबर, तेच पदार्थ. त्यातूनच त्या कृष्णासाठी उत्तम वेगवेगळ्या प्रकारचं भोजन तयार करतात आणि ते घेऊन कृष्णाकडे जायला निघतात.
अरे वा, म्हणजे यज्ञाचं साहित्यच त्यांनी थेट देवाच्या सेवेसाठी वापरलं.
एक्झॅक्टली. या कृतीचं महत्त्व खूप मोठं आहे. जे साहित्य एका फॉर्मल रिच्युअलसाठी, एका यज्ञासाठी बाजूला ठेवलं होतं,
तेच त्यांनी थेट देवाच्या प्रत्यक्ष सेवेसाठी, त्याच्या भुकेसाठी वापरलं.
This shows a spontaneous shift from ritualistic duty to personal devotion. किती सहजपणे त्यांनी नियमांच्या पलीकडे जाऊन थेट हृदयाचा आवाज ऐकला.
खरंय, पण हे करताना त्यांनी मोठा धोका पत्करला असेल ना, म्हणजे सामाजिकदृष्ट्या?
नक्कीच. त्या काळात स्त्रियांनी पती, वडील, भाऊ यांच्या परवानगीशिवाय घराबाहेर पडणं, विशेषतः दुसऱ्या पुरुषाला भेटायला जाणं, जरी तो देव असला तरी, हे सामाजिकदृष्ट्या अजिबात मान्य नव्हतं.
Lots of social norms against it.
म्हणजे त्यांना घरातून विरोध झाला असेल, अडवलं गेलं असेल.
नक्कीच. कुटुंबियांनी, कदाचित पतीनेही विरोध केला असेल. समाजाने काय निर्बंध घातले असतील याची कल्पनाच केलेली बरी.
पण तरीही त्या गेल्या. हो, त्यांची कृष्णावरची ओढ, ती भक्ती इतकी तीव्र, इतकी उत्कट होती की त्यांनी या सामाजिक बंधनांची, संभाव्य टीकेची पर्वाच केली नाही.
Devotion gave them the courage to break societal barriers.
Incredible. हे खरंच खूप धाडसाचं काम होतं त्या काळात.
हो, आपल्या महाराष्ट्रातही अशा संत स्त्रीला होऊन गेल्या आहेत ज्यांनी भक्तीसाठी समाजाचे नियम मोडले, टीका सहन केली.
जसं की संत जनाबाई.
हो, जनाबाई, मुक्ताई, बहिणाबाई, कितीतरी नावं आहेत. त्यांनी भक्तीसाठी सगळं सोसलं.
किंवा अगदी आजही आपण पाहतो, वारीला जाणाऱ्या अनेक स्त्रिया.
बरोबर, घरच्यांचा विरोध असतो, अनेक अडचणी असतात, पण तरी त्या पंढरपूरला जातात.
का? कारण ती विठ्ठलावरची श्रद्धा त्यांना खेचून नेते.
अगदी. मुद्दा तोच आहे. जेव्हा श्रद्धा खरी असते तेव्हा ती कोणत्याही अडथळ्यापेक्षा मोठी ठरते. या ब्राह्मण पत्नींनी तेच धाडस, तीच निष्ठा दाखवली. Their faith was stronger than any obstacle.
खूप प्रेरणादायी आहे.
मग त्या ब्राह्मणांच्या पत्नी, त्यांनी ते प्रेमाने तयार केलेलं अन्न घेतलंय.
आणि त्या यमुनेच्या तीरावर कृष्णाला भेटायला धावत जातात.
धावत जातात, म्हणजे किती आतुरता असेल त्यांच्या मनात.
हो, त्यांच्या पावलांमधली ती ईगरनेस आपण जणू अनुभवू शकतो. त्यांना कृष्णाला भेटण्याची, त्याला स्वतःच्या हाताने खाऊ घालण्याची किती तीव्र इच्छा असेल.
आणि मग भेटतात त्या कृष्णाला?
हो, तिथे गेल्यावर त्यांना कृष्णाचं ते लोभसवाणं, मनमोहक रूप दिसतं. अ डिवाइन विजन.
कसं वर्णन केलंय त्या रूपाचं?
कृष्ण गायींच्या मध्ये उभा आहे, सुंदर पिवळं वस्त्र नेसलेलं आहे, ज्याला पितांबर म्हणतात. गळ्यात ताजी सुगंधित वनमाला आहे.
चेहऱ्यावर ते प्रसिद्ध स्मितहास्य आणि ओठांशी मुरली धरलेली आहे.
वा, काय सुंदर दृश्य असेल ते. व्हिज्युअल इमेजरी एकदम स्पष्ट उभी राहते.
अगदी. या वर्णनांमधनं त्या दृश्याची भव्यता आणि सुंदरता आपल्याला जाणवते.
पण हे केवळ बाह्य दर्शन होतं की त्यांना काही आंतरिक अनुभूती पण आली?
नाही, हे फक्त बाह्य नव्हतं. त्यांना एक खोल, आंतरिक, दिव्य अनुभूती येते.
कशी?
त्यांच्या मनात कृष्णाबद्दल इतकं प्रेम दाटून येतं की त्यांना कृष्णाशी एकरूप झाल्यासारखं वाटतं. जणू काही भक्त आणि भगवंतामधलं अंतर, ते द्वैत क्षणभर मावळलं आहे.
म्हणजे अद्वैताची अनुभूती.
तशीच काहीशी. पण त्याच वेळी त्यांचं भक्त म्हणून असलेलं वेगळं अस्तित्वही टिकून आहे. त्या कृष्णा बनून जात नाहीत, पण कृष्णाच्या प्रेमात पूर्णपणे विलीन होतात.
ही भक्तीची एक खूप सुंदर आणि सूक्ष्म अवस्था आहे, जिथे प्रेमामुळे अंतर मिटतं, पण सेवेसाठी आणि त्या नात्यासाठी आवश्यक असलेलं द्वैतही कायम राहतं. Love bridging the gap, yet maintaining the relationship for service.
बरोबर. आणि कृष्णासुद्धा त्यांचं तितक्याच प्रेमाने, तितक्याच वात्सल्याने स्वागत करतो.
काय म्हणतो तो त्यांना?
तो त्यांच्या त्यागाची, त्यांच्या धैर्याची आणि त्याच्यावरील त्या निस्सीम प्रेमाची खूप प्रशंसा करतो.
He acknowledges their sacrifice and love.
त्याला जाणीव आहे की त्यांनी किती मोठा अडथळा पार केला आहे. हो, सामाजिक दबाव झुगारून, कदाचित पतींचा विरोध पत्करून त्या इथपर्यंत आल्या आहेत. हे त्यांच्या प्रेमाचं किती मोठं प्रमाण आहे हे कृष्ण ओळखतो.
आणि मग कृष्ण त्यांना काही शिकवण देतो का? काही उपदेश?
हो, इथे कृष्ण त्यांना एक अत्यंत महत्वाचा संदेश देतो. अध्यात्माचा सार सांगतो जणू.
काय सांगतो तो?
तो त्यांना समजावतो की जीवनात खरी शांती, खरी तृप्ती म्हणजे ट्रू फुलफिलमेंट ही केवळ कर्मकांड करून किंवा भौतिक वस्तू मिळवून, मटेरियल गेन्स मिळत नाही.
मग कशातून मिळते?
ती मिळते निस्वार्थ भगवत सेवेतून, भक्तीतून, सेल्फलेस सर्व्हिस. तुम्ही जे आत्ता केलं, माझ्या भुकेसाठी धावून आलात, प्रेमाने अन्न आणलत, हेच खरं अध्यात्म आहे.
म्हणजे इथे वैदिक कर्मकांड आणि शुद्ध भक्ती यातील फरक कृष्ण स्पष्ट करतोय.
अगदी. यज्ञ, तप, दान हे मार्ग महत्वाचे आहेत. आत्मशुद्धीसाठी आणि पुण्यप्राप्तीसाठी ते सांगितले आहेत.
पण
पण या कथेनुसार आणि प्रभुपादांच्या विचारानुसार शुद्ध भक्ती, प्युअर डिवोशन हा त्या सर्वांपेक्षा श्रेष्ठ मार्ग आहे.
का बरं?
कारण भक्ती थेट परमात्म्याशी हृदयाचं नातं जोडते. It's a direct connection आणि त्यातूनच खरा शाश्वत आनंद मिळतो.
म्हणजे भक्ती isn't just a means to an end, it's the end itself, the loving relationship with the divine.
Precisely. ते नातं महत्वाचं आहे.
त्या स्त्रिया इतक्या भारावून गेल्या असतील या अनुभवाने.
इतक्या भारावून जातात की त्यांची इच्छा असते आता कृष्णासोबतच राहावं, परत जायचंच नाही.
कुठे?
त्याच्याच जवळ, त्याच्या सेवेतच आपलं उरलेलं जीवन घालवावं. त्यांना परत त्या जगात जायची इच्छा नसते जिथे भौतिक गोष्टींना, कर्मकांडांना जास्त महत्व आहे आणि कृष्णाला नाही.
हा खूप भावनिक क्षण आहे, अ पॉइग्नंट मोमेंट.
त्यांना कृष्णापासून दूर जायचंच नाहीये.
नाहीये, पण कृष्ण काय करतो? तो त्यांना थांबून घेतो का?
नाही, कृष्ण त्यांना घरी परत जायला सांगतो.
अरे, का असं? त्यांची तर एवढी तीव्र इच्छा आहे थांबायची. काय, त्यांचं मन तर कृष्णाकडेच राहणार.
म्हणूनच कृष्ण त्यांना एक सुंदर आश्वासन देतो, एक प्रॉमिस.
काय आश्वासन?
तो म्हणतो, तुम्ही शारीरिकदृष्ट्या जरी दूर जात असलात तरी तुमचं मन आणि तुमचं प्रेम माझ्यामध्येच रमलेलं आहे. त्यामुळे तुम्ही मनाने नेहमी माझ्यासोबतच असाल. हे जे हृदयाचं नातं आहे ना आपलं, हे हार्टफेल्ट कनेक्शन, ते तुम्हाला कायम माझ्याजवळ ठेवेल.
म्हणजे खरी भक्ती ही स्थळ, काळ किंवा शारीरिक उपस्थितीवर अवलंबून नसते.
अजिबात नाही. It's an internal state of consciousness, an internal bond. तुमचं मन कुठे आहे यावर ते अवलंबून आहे.
हे खूप आश्वासक आहे.
आपल्या वारकरी संप्रदायातही हेच तत्वज्ञान किती खोलवर रुजलेलं आहे बघा.
कसं?
वारी म्हणजे काय? एक फिजिकल जर्नी आहे पंढरपूरला जाणं.
हो.
पण खरा भर कशावर असतो? विठ्ठलाच्या नामस्मरणावर, त्याच्याशी असलेल्या त्या आंतरिक ओढीवर.
बरोबर. वारी संपली तरी तो भाव मनात कायम राहतो.
अगदी. त्याप्रमाणेच कृष्ण या पत्नींना सांगतो की तुमची ही आंतरिक भक्ती तुम्हाला माझ्यापासून कधीच दूर करणार नाही. तुम्ही शारीरिकदृष्ट्या कुठेही असा, you carry me in your heart.
हे सगळं इकडे यमुनेच्या काठी घडत असताना तिकडे यज्ञस्थळी काय परिस्थिती असेल?
हा, आता कहाणी परत यज्ञस्थळी वळतेय.
तिकडे त्या यज्ञात मग्न असलेल्या ब्राह्मणांना आता कळतं की त्यांच्या पत्नी घरातलं अन्न घेऊन कृष्णाकडे गेले आहेत.
मग?
त्यांची काय प्रतिक्रिया असते?
त्यांची काय अवस्था झाली असेल? ते प्रचंड घाबरतात, चिंताग्रस्त होतात.
The panic.
Panic.
का?
राग येत नाही त्यांना पत्नींचा?
नाही, आता राग नाही, भीती वाटते, कारण आता त्यांना हळूहळू आपली चूक उमगायला लागली आहे. The realization is dawning.
अच्छा, म्हणजे आता पश्चाताप होतोय त्यांना.
हो, त्यांच्यात चर्चा सुरू होते. तीव्र पश्चाताप होतो, अरे रे, आपण काय करून बसलो.
काय म्हणतात ते एकमेकांना?
ते म्हणतात की प्रत्यक्ष भगवंताचे दूत, म्हणजे ती गोपाळ मुलं, आपल्या दारात आले होते आणि आपण त्यांना ओळखलं नाही. त्यांचं ऐकलं नाही, उलट अपमान केला, दुर्लक्ष केलं. किती मोठी चूक झाली आपल्या हातून.
आता त्यांना कृष्णाचं महत्त्व कळायला लागलं आहे.
हो, ते आता कृष्णाच्या दिव्य लीला, त्याचं परमेश्वरत्व, त्याची खरी ओळख यावर बोलू लागतात.
They start discussing his divinity.
आणि त्यांना आता स्पष्ट दिसतं की त्यांची इतकी विद्वत्ता, त्यांचे हे मोठे यज्ञ, ही सगळी कर्मकांड
कृष्णाच्या प्रेमाशिवाय, त्याला ओळखल्याशिवाय किती निरर्थक, किती पोकळ, हॉलो होती.
All that effort without the right connection was meaningless.
काय ट्रान्सफॉर्मेशन आहे!
आणि मग त्यांना त्यांच्या पत्नींबद्दल काय वाटतं? आता राग नसेल तर काय भावना आहे?
असूया.
Jealousy, envy.
पत्नींबद्दल असूया.
हो, त्यांना त्यांच्या पत्नींच्या त्या साध्या, सरळ पण खऱ्याखुऱ्या भक्तीचा आणि त्यांना जे कृष्णाचं दर्शन झालं, जे भाग्य लाभलं, त्याचा हेवा वाटतो.
They envy their wives' good fortune and pure faith.
कमाल आहे. म्हणजे ज्यांना ते कमी समजत असतील, त्याच स्त्रिया आता त्यांना जास्त भाग्यवान वाटतायत.
अगदी. त्यांना आता जाणवतं की त्यांच्या पत्नी, ज्यांना कदाचित वेदांचं इतकं सखोल ज्ञान नसेल, त्यांनी सहजपणे ते साधलं जे या मोठमोठ्या विद्वान ब्राह्मणांना जमलं नाही, भगवंताचं प्रेम मिळवणं.
This entire sequence is such a profound lesson in humility.
बरोबर. हे अगदी स्पष्टपणे दाखवून देतं की ज्ञानाचा किंवा पदाचा अहंकार, मग तो स्पिरिच्युअल असो वा इंटलेक्च्युअल प्राईड, तो मोठमोठ्या पंडितांनाही कसं सत्य पाहण्यापासून रोखू शकतो, आंधळं करू शकतो.
खरी समज येण्यासाठी, भगवंताला ओळखण्यासाठी केवळ बुद्धी किंवा कर्मकांड पुरेशी नाहीत. त्यासाठी विनम्रता, ह्युमिलिटी आणि दैवी कृपा, डिवाइन ग्रेस आवश्यक आहे. Pride creates a wall, while humility opens the door.
अगदी. आपल्या महाराष्ट्राच्या संत परंपरेत तर हे वारंवार सांगितलं आहे.
हो ना. संत तुकारामांनी तर म्हटलं आहे, "वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरांनी वहावा भार माथा."
काय सुंदर अभंग आहे! याचा अर्थ काय?
याचा अर्थ तोच की केवळ पुस्तकी ज्ञान, ते पाठांतर पुरेसं नाही. खरा अर्थ अनुभवातून, विनम्र भक्तीतून कळतो. बाकीचे फक्त ज्ञानाचं ओझं वाहत राहतात.
आणि ज्ञानाचा अहंकार कसा साधनेतील मोठा अडथळा बनतो, हे अनेक संतांनी त्यांच्या अभंगामधून सांगितलं आहे, ज्ञानेश्वरांपासून तुकारामांपर्यंत.
बरोबर. या ब्राह्मणांच्या परिवर्तनातून नेमकं तेच अधोरेखित होते. Their realization came only after seeing their wives' simple devotion succeed where their complex rituals failed.
तर हे ब्राह्मण इथे पश्चाताप करत आहेत. तिकडे यमुनेच्या काठावर काय चाललंय? कृष्ण आणि त्या पत्नी?
तिकडे एक सुंदर घटना घडते. कृष्ण त्या पत्नींनी आणलेलं जे अन्न आहे, जे त्यांनी एवढ्या प्रेमाने आणलंय, ते अन्न कृष्ण मोठ्या प्रेमाने आपल्या सगळ्या मित्रांमध्ये, त्या गोपाळ मुलांमध्ये वाटतो.
आणि ते पुरतं का सगळ्यांना?
हो, इथे एक छोटासा चमत्कार होतो. असं म्हणतात की ते अन्न इतकं पुरतं की सर्व मित्र, गोपाळ आणि तिथे असलेली गुरंढोरं सुद्धा पोटभर जेवतात. It miraculously multiplies.
Wow, divine provision. हे दाखवतं की जिथे प्रेम आणि भक्ती आहे, तिथे कशाचीच कमतरता नसते. Grace flows freely.
अगदी. What was offered with love was accepted and blessed.
आणि मग कथेचा शेवट कसा होतो? त्या पत्नींचं काय होतं? ब्राह्मण काय करतात?
कथेचा शेवटही तितकाच सुंदर आणि आशादायक आहे. जेव्हा त्या पत्नी कृष्णाचा निरोप घेऊन घरी परततात.
थोडी भीती असेल ना मनात, पती काय म्हणतील आता?
असेल कदाचित, पण घरी गेल्यावर काय दिसतं?
काय?
त्यांचे पती त्यांना अत्यंत आदराने वागवतात. No anger, no resentment.
खरंच, त्यांचा राग, त्यांची नाराजी सगळी गेली.
हो, कुठल्या कुठे पळून गेली आहे. त्यांचा दृष्टिकोन पूर्णपणे बदललेला आहे. There is a complete transformation in them.
म्हणजे ते आता पत्नींना दोष देत नाहीत?
अजिबात नाही. उलट आता त्यांनाही त्यांच्या पत्नींसारखीच शुद्ध भक्ती करण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली आहे. They want what their wives have found.
म्हणजे हा भक्तीचा रिपल इफेक्ट आहे. एका व्यक्तीच्या शुद्ध भक्तीने इतरांमध्येही बदल घडवला.
बरोबर. It's a complete transformation, not just of the wives but of the husbands too.
काय सुंदर शेवट आहे.
या संपूर्ण कथेचा सार काय आहे? तर कृष्णाची असीम कृपा, मर्सी आणि खऱ्या निर्मळ प्रेमाची ताकद. भक्तीमध्ये इतकी शक्ती आहे की ती केवळ व्यक्तीलाच नाही, तर तिच्या संपर्कात येणाऱ्या इतरांनाही बदलू शकते, त्यांना उन्नत करू शकते.
अगदी कठोर कर्मकांडी ब्राह्मणांचंही हृदय परिवर्तन झालं.
हो, खरी आध्यात्मिकता, ट्रू स्पिरिच्युअलिटी ही अशी असते जी सर्वांना सोबत घेऊन जाते, सर्वांना एलिव्हेट करते. It elevates the entire community, not just the individual.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण पाहिलं की कसं एका बाजूला ज्ञानाचा अहंकार आणि कर्मकांडाचे कठोर नियम होते.
आणि दुसऱ्या बाजूला हृदयापासून आलेली साधी, सरळ पण उत्कट भक्ती होती.
हा जो विरोधाभास आहे, the Stark contrast, तो खूप काही शिकवून जातो.
हो, आणि मला वाटतं मुख्य शिकवण हीच आहे की भगवंताशी आपलं खरं नातं, खरा कनेक्शन
तो नियमांच्या यांत्रिक पालनापेक्षा प्रेम, श्रद्धा आणि समर्पणातूनच घट्ट होतो.
अगदी. The wives didn't know all the intricate rules of the yajna, perhaps, but they knew Krishna and they loved him.
Exactly. Their hearts led them correctly where the Brahmin's intellect, bound with rituals, initially failed them. It's ultimately about the essence, the spirit, not just the form or the procedure. खरे, नियमांमागील भावना महत्वाची.
नक्कीच. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण आपल्या रोजच्या जगण्यात किती वेळा असं करतो?
कसं?
म्हणजे आपल्या कामाच्या ठिकाणी असो किंवा आपल्या नातेसंबंधामध्ये असो किंवा अगदी आपल्या शिकण्याच्या प्रक्रियेत, लर्निंग प्रोसेसमध्ये असो, आपण किती वेळा अशा नियमांमध्ये, पद्धतींमध्ये किंवा त्या ठरलेल्या प्रोसेसमध्ये इतके अडकून जातो
की त्यामागचा खरा उद्देश, ती खरी स्पिरिट किंवा ते हृदयाचा कनेक्शन, ती माणुसकी कुठेतरी हरवून बसतो, विसरून जातो.
अशी कोणती जागा आहे आपल्या आयुष्यात जिथे कदाचित नुसता साधापणा आणि मनापासून जोडलेलं नातं
मोठमोठ्या क्लिष्ट प्रक्रियेपेक्षा किंवा दिखाव्यापेक्षा जास्त प्रभावी ठरू शकतं?
Maybe in our work, our relationships, or even how we approach our own personal growth. Something to reflect on. खरं आहे. ही कथा आपल्याला भक्तीच्या एका वेगळ्या, अत्यंत मानवी आणि तरीही तितक्याच दिव्य पैलूवर विचार करायला लावते, जो या स्रोतांमध्ये इतक्या सुंदरपणे मांडला आहे: the power of simple, heartfelt devotion.
नक्कीच. चला तर मग, पुढच्या वेळी भेटूया एका नवीन कथेसह आणि नवीन विचारांसह, इथेच बुक पॉडकास्ट झोनवर. Thank you for listening.
धन्यवाद.